मित्रो, आपण सातारा शहरातील शाहू महाराज साहित्य नगरीच्या प्रवेशद्वारावरती आपण इथं उभे आहोत. या संमेलनासाठी सातारा शहरातील रसिकांची ही प्रवेशद्वारापासून सुरू होणारी प्रचंड अशा प्रकारची गर्दी तुम्ही पाहताय. सातारा शहर आणि परिसरातून गर्दीचे लोंढेचे लोंढे या संमेलन स्थळ परिसराकडे येत आहेत. स्वागताच्या ठिकाणीच प्रतापसिंह महाराज, संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांचे आकर्षक छायाचित्र आहे. स्वागत कमान वलांडल्या वलांडल्या मराठी संमेलन स्थळाचा नकाशा आहे. सातारा शहर आणि परिसरातील जणू काही सर्व रस्ते हे संमेलन स्थळाच्या दिशेनंच प्रवास करीत आहेत असं चिन्ह आहे.
कार्यक्रम सुंदर माझी टायटल सॉंगच खूप छान आहे.
दोन सभा मंडपामध्ये
सुंदर माझी शाळा,
वेगवेगळ्या प्रकारचे
सुंदर माझी शाळा. खरंच मुलांना शिक्षणाबद्दल गोडी लावण्याचा मानस फुले सरांच्या मनात आला आणि त्यांनी त्या दृष्टीने पावलं टाकली.
परिसंवाद सुरू आहेत.
खरं तर सरांच्या बद्दल माहिती सांगायचं म्हटलं तर सर एम एस सी आहे. शास्त्र शाखेमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेऊनही
संमेलनस्थळी प्रवेश केल्यानंतर सातारच्या छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयानं वैद्यकीय तपासणी शिबिर
व बालमानसशास्त्राला ओळखून तिकडे आहे कवितेचे.
रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचा हा प्रकाशन देखील इथं सुरू आहे. हे सेल्फी पॉइंट आहेत.
इथे लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक
कसा काढायचं सांगा, नाही नंतर नाव
तुझा तर तिथं.
यांची गर्दी आहे. वा सी मर्ढेकरांची ही कविता आहे. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी हा संमेलनस्थळाचा नकाशा आहे. शंकर वैद्य यांची माहिती आहे. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांची काही विधानं या ठिकाणी आहेत.